लेदर वॉल जेन्युअन लेदर लेडीज बॅग्स जॅकेट बेल्ट आणि प्रत्येक लेदर मध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस मध्ये उपलब्ध अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही लेदर ची शंभर टक्के गॅरंटी पत्ता अहमदनगर बंगलो नंबर चार बीएसएनएल ऑफिस पाठीमागे हॉटेल अशोकाजवळ अहमदनगर संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट छत्रपती संभाजीनगर निशा बाफना प्लाझा आकाशवाणी समोर राज क्लॉथ स्टोअर्स जवळ जालना रोड छत्रपती संभाजीनगर संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न मुंबई नाका येथील कालिका मंदिरामागे असलेल्या सहवास नगर या ठिकाणी दहा जणांच्या टोळक्याने एका वीस वर्षीय युवकाचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली गट आहे यामध्ये हल्लेखोरांनी पियुष भीमाशंकर जाधव यास मारले असून हल्लेखोर पियुष याचा मामा यादव धर्मा लहांगे यास मारण्यासाठी आले होते यावेळी तो पळून गेला आणि पियुष सापडला या दरम्यान मुंबई नाका पोलिसांनी दहा संशयितांवर गुन्हा दाखल केला असून सर्व आरोपी निष्पन्न झाले असून चार संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे यामध्ये साहिल वांगडे नितीन दळवी निलेश नायर ऋषिकेश यांचा समावेश असून अन्य सहा आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत काल संध्याकाळी साडे दहा पावणे अकराच्या दरम्यान सहवासनगर मध्ये जुन्या वादाच्या कारणावरून आधी आपसामध्ये भांडण झाले आणि त्याच्यामध्ये त्याचं परिसर म्हणजे धारदार शस्त्राने पियुष नावाच्या व्यक्तीवर हल्ला केला त्याच्यामध्ये तो त्याचा मयत झालेला आहे तो आणि त्याच्या मामाच्या फिर्यादून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे कारण त्यांचा जुना एक वाद होता त्या जुन्याच्या वादावरून जुन्या वादावरून त्यांच्या तापसात बाचाबाची झाली आणि नंतर मग ते, ते, ते हॉर्नचं वगैरे एक दोन कारण तत्कालीन तिथं घडले आणि त्यावेळेस त्या वादातून हा प्रकार घडलेला आहे ते एक तो ला ला ला? ते जी ते जो मामा आहे पियुषचा मामा त्याला मारायला आले होते कारण त्यांचा काहीतरी वाद होता जुना हळदीचा कार्यक्रम होता काही दिवसापूर्वी घडलेला त्याचा तो वाद होता आणि तो मारायला त्याला आलते ते परंतु हा तिथं त्यांना भेटला आणि हा तिथून पळून गेल्यामुळे तो वाचला आणि याला त्यांनी मारले त्या ठिकाणी साधारण आम्ही चार आरोपी अटक केलेले आहेत अजूनही जवळपास सगळे आरोपी थोड्या वेळात अटक होते त्याच्यामध्ये सध्या जे अटक केलेले त्याच्यातलं एका जनाचा रेकॉर्ड आहे आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्याच्यात दोन जण हे रेकॉर्ड आहेत असं आम्हाला प्राथमिक माहिती समजलेली आहे काहीतरी धारदार शस्त्र त्यांनी त्यांना सांगता येईल नाही पण ते आता आपल्याला तपासामध्ये निष्पन्न होईल हा काही कामधंदा करत नव्हता बहुतेक वडील पण नाही आहेत आई आणि बहीण आहे आणि अशी एक प्राथमिक माहिती मिळालेली आहे मामाला मारायला आले होते प्रकार सध्या तपासात असं एन न्यूज मराठी नाशिक